छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेअंतर्गत दोनशे सत्तावीस जागांसाठीची रिक्त पद भरती प्रक्रिया लवकरच राबवली जाणार आहे. या संदर्भात जे अपडेट प्राप्त झाले आहे त्यानुसार पाहू शकता I B P S कंपनीमार्फत ही परीक्षा घेण्यात येणार असून या संदर्भातली बिंदू नामावली आकृतीबंध दोनशे सत्तावीस पदांसाठीचा हा मंजूर झाला आहे. या संदर्भातली जी अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली आहे यानुसार महापालिकेत लवकरच दोनशे सत्तावीस जागांसाठीची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. यामध्ये पाहू शकता विविध बारा पदांचा यामध्ये समावेश असून निवडणुकीपूर्वी अंतिम प्रक्रियेची तयारी ही केली जाणार आहे. म्हणजे निवडणुकीपूर्वी ही भरती प्रक्रिया पूर्ण अंतिम टप्प्यामध्ये केली केली जाणार आहे, पूर्ण प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. या संदर्भात पूर्ण डिटेलमध्ये आपण अपडेट जाणून घेऊयात. तर पाहू शकता यामध्ये छत्रपती संभाजीनगर निवडणुकीपूर्वी प्रशासन रिक्त दोनशे त्र्याऐंशी ऐवजी दोनशे सत्तावीस जागांसाठीची भरती प्रक्रिया राबवणार आहे आणि त्यासाठी प्रशासकीय स्तरावर हालचालींना वेग आला असून बारापैकी सहा पदांच्या बिंदुनामावलीला विभागीय आयुक्तांनी नुकतीच मंजुरी दिलेली आहे आणि त्यानंतर उर्वरित सहा पदांसाठीची येत्या आठवड्याभरात मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. तर यामध्ये पाहू शकता प्रशासनाने I B P S या सरकारी एजन्सीकडे प्रस्ताव सादर करून जाहिरात काढण्याची तयारी ही सुरू केली आहे. शासनाने महापालिकेसाठी मंजूर केलेल्या आकृतीबंध व सेवा भरती नियमानुसार मंजूर पदांची संख्या ही पाच हजार दोनशे दोन एवढी झाली आहे आणि त्यापैकी सुमारे सव्वीसशे कर्मचारी सध्या कार्यरत असून सव्वीसशेहून अधिक रिक्त पदे त्यापैकी गेल्या वर्षी पाहू शकता एकशे चोवीस जागांसाठीची भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती आणि त्यातील एकशे अठरा पात्र उमेदवारांना सेवेत रुजू झाले होते. आता यामध्ये पाहू शकता या भरतीतील उर्वरित जागा आणि विविध बारा पदांच्या दोनशे त्र्याऐंशी जागांसाठीची महापालिका निवडणुकीपूर्वी काही प्रक्रिया राबवण्याची तयारी प्रशासनाने केली आहे. परंतु यामध्ये लिपिक पदाच्या जागा ह्या वगळण्यात आलेल्या आहेत. आता याचं कारण पाहू शकता, लिपिक पदाच्या जागा क्या व-, का वगळण्यात आलेल्या आहेत. लिपिकाची एकूण पन्नास जागांची पदांची अडचण आहे. आता याचं कारण पाहू शकता, लाड समितीने ज्या अठ्ठावीस जणांना लिपिक पद पदोन्नती दिली होती त्यांना पाहू शकता पुन्हा पदोन्नत करण्यात आले असून या सर्वांनी न्यायालयात धाव घेतली आहे आणि त्यामुळे याचिकेचा निकाल लागेपर्यंत लिपिक पदाच्या पन्नास जागा ह्या भरती प्रक्रियेतून वगळण्यात आल्या आहेत. याचाच अर्थ पाहू शकता या भरती प्रक्रियेमध्ये दोनशे त्र्याऐंशी जागा होत्या, परंतु लिपिक पदाच्या जागा वगळण्यात आल्या कारणामुळं दोनशे सत्तावीस जागांसाठीची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि लिपिक पदासाठीची भरती प्रक्रिया त्यानंतर न पुढे ही राबवली जाऊ शकते. अशा पद्धतीची ही अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली आहे. त्यामुळे पाहू शकता प्रशासनाने दोनशे सत्तावीस जागांसाठी भरतीची प्रक्रिया सुरू केली आहे आणि त्यासाठी पाहू शकता विविध सहा पदांच्या एक्कावन्न जागांचा तर नंतर उर्वरित सहा पदांच्या एकशे प पंच्याहत्तर पदांचा प्रस्ताव बिंदुनामावली निश्चित करण्यासाठी विभागीय आयुक्तांकडे सादर केला होता आणि यातील पहिल्या प्रस्तावाला दोन आठवड्यापूर्वीच मंजुरी मिळाली आहे, तर दुसऱ्या प्रस्तावाला येत्या आठ दिवसामध्ये ह्या आठ दिवसामध्ये मंजुरी मिळणार आहे. याचाच अर्थ पुढच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये ही जाहिरात जाहीर केली जाऊ शकते. त्यामुळे पाहू शकता आता प्रशासनाने I B P S या शासकीय एजन्सीमार्फत पदभरतीची जाहिरात राबवण्यासाठीची परीक्षेची प्रक्रिया राबवण्यासाठीच्या हालचाली या सुरू केली आहेत. म्हणजे I B P S कंपनीमार्फत शंभर टक्के ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि जाहिरात येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये जाहीर होऊ शकते. कोणकोणती पदे आहेत हे सुद्धा महत्त्वाचं आहे. पाहू शकता बिंदुनामावली मंजूर झालेली पदे किती आहेत, एकूण बावन्न पदांची बिंदुनामावली मंजूर झालेली आहे. यामध्ये रोखापाल या पदासाठीच्या बारा जागा, उद्यान सहाय्यकसाठीच्या एकूण दोन जागा आहेत, अनुरेखकसाठीच्या एकूण नऊ, चालक यंत्रचालकसाठीच्या एकूण एक जागा, उपअग्निशमन केंद्र अधिकारीसाठीच्या चार यांचे बिंदुनामावली मंजूर झाले. आणि पुढच्या आठवड्यामध्ये बाकीची जी पदे आहेत एकशे पंच्याहत्तर जागांसाठीची बिंदुनामावली मंजुरीसाठी पाठवण्यात आली आहे. आकृतीबंध तो सुद्धा मंजूर होईल. तर यामध्ये पाहू शकता कनिष्ठ अभियंता स्थापत्य बत्तीस महत्त्वाच्या जागा, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठीच्या चोवीस, स्वच्छता निरीक्षकसाठीच्या बारा, अग्निशामकसाठीच्या शंभर आणि पशुधन पर्यवेक्षकसाठीच्या सात, तर इत्यादी दोनशे सत्तावीस जागांसाठीची ही पदभरती जाहिरात पुढच्या आठवड्यामध्ये किंवा येत्या वीस ते पंचवीस दिवसामध्ये जाहीर होऊ शकते. या संदर्भातल्या अपडेट आपल्याला प्राप्त होणार आहेत. ज्या भरती परीक्षेसाठी जे इच्छुक आणि पात्र उमेदवार असतील ते आत्तापासूनच या भरती प्रक्रियेसाठीची तयारी सुरू कर करू शकतात. त्यामुळे पाहू शकता भरती परीक्षेची जाहिरात आल्यानंतरनं अर्ज केल्यानंतरनं त्याची तयारी होऊन पूर्ण होऊन तुम्ही जे भरती परीक्षा जी आहे त्यासाठी एक चांगली संधी तुम्हाला मिळू शकते. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट आपल्याला वेळेवर प्राप्त होणार आहेत. पुढची जाहिरात आहे, त्याचबरोबर अर्ज करण्याची प्रक्रिया या संदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला.